नमस्कार, गोष्टींच्या वाड्यावर तुमचं अगदी मनापासून स्वागत. मुलांनो, तुम्हाला लहानपणी किंवा आत्तासुद्धा आई-बाबा घरी नसले किंवा ते कामावर गेलेले असले आणि तुम्हाला सुट्टी असली तर तुम्ही काय करतात? कसा वेळ घालवतात? का त्यांची वाट बघत बसतात? अशीच एक लहान मुलगी, तिचं नाव आहे रोजा. ती तिच्या अम्माची खूप आठवण करत असते आणि वाट बघत असते. रोजाची आई भल्या सकाळीच कामासाठी बाहेर पडते. झोपायच्या वेळेपर्यंत घरी नक्की परत येईन असं तिने रोजाला सांगितलेलं असतं. दिवसभर रोजा आईशिवाय काय करत असेल बरं? ऐकूया गोष्ट. गोष्टीचं नाव आहे अम्मा कधी घरी येणार? ही गोष्ट लिहिली आहे प्रतिभा स्वामीनाथन यांनी. चित्र काढली आहे अलंक्रिता अमया यांनी. मराठी अनुवाद केला आहे दीपाली आंबेकर यांनी. गोष्ट प्रकाशित केली आहे प्रथम बुक्स आणि स्टोरी व्हीवर कम्युनिटी यांनी. Licensed under CC BY 4.0 licence. ह्या गोष्टीची वाचन पातळी आहे 2. अम्मा आता कामाला जाणार. रोजाला खूप वाईट वाटत होतं. कनम्मा, तू झोपायच्या आत मी घरी परत येते बघ नक्की, अम्मा रोजाला म्हणाली. पण म्हणजे केव्हा? रोजाने तिला विचारलं. रात्री बरोबर 9 वाजता अम्माने उत्तर दिलं. Tock tick tock. आत्ताशी सकाळचे 6 वाजलेत. कोण म्हणतंय हे? रोजा स्वतःलाच पुटपुटते. मला अम्माकडून दूध हवंय, तुमच्या हातून नकोय. रोजा तिच्या बाबांना म्हणजे अप्पांना म्हणते. Tick tock tick tock. आता वाजलेत सकाळचे 8. ही वेळ कसली आहे? तर रोजाच्या नाश्त्याची. थोड्या वेळाने आजोबा आणि रोजा बाहेर जातात मार्केटमध्ये भाजीपाला घेण्यासाठी. तिथे रोजाला बटाटे दिसतात. तर ती आजोबांना म्हणतेय, आपण बटाटेच घेऊया ना भाजीसाठी. अगं, पण बटाट्याची भाजी तर कालच केली होती की, आज वांगी घेऊया का? आजोबांनी विचारलं. टिक टॉक टिक टॉक. घड्याळात वाजलेत आत्ता 10. आजी जेवायला चल, आजोबा पापड भाजतायत. रोजाने जोरात हाक मारून तिला बोलावलं. टॉक टॉक. आता किती वाजले? 1. दुपारचा 1 वाजलाय.
पी. रोजाची ताई शाळेतून आली. ही पी पी आवाज कसला होता? रोजाच्या बहिणीच्या शाळेच्या बसचा. आजी म्हणत होती की उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर मी पण तुझ्याबरोबर शाळेत येणार आहे. मज्जा येईल ना ग ताई? रोजा ताईला उत्साहाने म्हणाली. रोजा खूपच उत्साहित आहे, कारण पुढच्या वर्षी ती सुद्धा शाळेत जाणार आहे. Tick tock, tick tock. आता वाजले दुपारचे 3. रोजा, चला आता घरी यायची वेळ झाली. आजोबांनी रोजाला हाक मारली. आजोबा, एकदाच फक्त शेवटचं, रोजाने त्यांना विनवलं. रोजा आत्ता कुठे आहे? बगीच्यामध्ये खेळायला गेलीये आणि आजोबांना घरी जायची वेळ झालीये. त्याच्यामुळे त्यांनी तिला सांगितलं की चल आता. तुम्ही पण असंच करतात का? बागेत गेले, खेळायला गेले कुठे की लवकर घरी यायचंच नसतं, हो की नाही? तशीच ही रोजा पण खूपच रमली आहे त्या बागेमध्ये. Tick tock, tick tock. आता वाजलेत संध्याकाळचे 5. सेल्वी, लवकर लवकर डोसे खाल्लेस तरच तू मोठी आणि शक्तिमान होशील बरं का? रोजा तिच्या कुत्रीला म्हणतीये. आता संध्याकाळचे 7 वाजलेत आणि त्यांच्या घरी जेवायची वेळ झाली आहे. रात्रीचं जेवण 7 वाजता ते घेतात. आणि मग जेव्हा टोपी विक्याने स्वतःच्या डोक्यावरची टोपी खाली टाकली, तेव्हा सगळ्या माकडांनी पण त्यांच्या डोक्यावरच्या टोप्या खाली फेकल्या. हो, मी माकड आणि टोपीवाल्याची गोष्ट नाही सांगत आहे. रोजाचे आप्पा तिला ती गोष्ट वाचून दाखवतायत. हो, हे जे वाक्य मी आत्ता वाचलं ते त्यातलं होतं. अम्मा, अम्मा आली, अम्मा आली, रोजा मोठ्याने ओरडली. आज दिवसभर काय काय केलंस रोजा? अम्माने विचारलं. आज मी खूप धमाल केली. अप्पांनी मला नाश्ता भरवला. आजोबांबरोबर जाऊन मी वांगी आणली. त्यांनी दुपारी जेवायच्या वेळी पापड भाजले होते. मग मी ताईला शाळेच्या बसपासून घरी घेऊन आले. संध्याकाळी मी बागेत खेळायला गेले. रात्री सेल्वीला जेवायला घातलं. अप्पांची गोष्ट संपतच होती तेवढ्यात तू आलीस. हे सांगताना रोजाच्या चेहऱ्यावर मोठं हसू पसरलं होतं.
Tick tock, tick tock. आता रात्रीचे बरोबर 9 वाजले आहेत आणि रोजाला आईची कुशी मिळाली आहे. बरं मुलांनो, आता एक छानपैकी क्रिया करूया, ॲक्टिव्हिटी. माझा दिवस. दिवसाच्या वेगवेगळ्या वेळेला रोजा काय काय करते हे आपल्याला कळलं. त्यावेळेला तुम्ही काल काय केलं बरं? काल तुम्ही काय करत होता याची चित्र एका कागदावर काढा बघू. रोजा सकाळी 8 वाजता नाश्ता करते. काल सकाळी 8 वाजता तुम्ही काय केलं होतं? रोजा सकाळी 10 वाजता बाजारात जाते. काल सकाळी 10 वाजता तुम्ही काय केलं बरं? दुपारी 1 वाजता रोजा जेवण करते. त्यावेळी तुम्ही काय करत होतात काल? दुपारी 3 वाजता तुम्ही काय केलं काल? रोजा तर तिच्या ताईला शाळेच्या बसपाशी आणायला गेली होती. संध्याकाळी 5 वाजता रोजा बागेत जाऊन खेळते. तुम्ही 5 वाजता कुठे होतात? तुम्ही पण बागेत गेला होतात? संध्याकाळी 7 वाजता रोजा सेल्वीला भरवते. सेल्वी तिचं छोटंसं कुत्रं आहे. तुम्ही संध्याकाळी 7 वाजता पण खेळत असतात का? कशी वाटली गोष्ट? आवडली असेल तर एका छानशा कोऱ्या कागदावर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं छानपैकी त्याची चित्र काढून आईबाबांना दाखवा. आणि माझी गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा.